व्यासपीठावर उपस्थित स सर्व मान्यवर, आमचे घाटेवाले सर असतील, बालाजी आलापुरे साहेब असतील, माझे मित्र संदेश चव्हाण, पवार सर, आष्टे सर, पाटील सर, आमचे मित्र गायकवाड साहेब, माझे सर्व वर्गमित्र, कॉलेज मित्र, म्हणजे नक्की आम्ही आवर्जून भेटतो, त्यांचे धन्यवाद मानावे तेवढे कमी आहेत. त्यांना एकच विनंती आहे की प्रत्येक वेळा तुम्ही सत्कार करतात, आता एवढे सत्कार नको आहेत. ते आहे टेक्नॉलॉजी टेक्नॉलॉजी वर्ल्ड, तंत्रज्ञानाचं युग आहे. जो त्या युगाशी समरूप होईल तोच पुढे जाईल. ज्याने त्या युगापासून अंतर ठेवलं तर तो तेवढाच मागे पडणार आहे. हे त्रिकालाबाधित सत्य आहे, त्याच्याबद्दल काही दुमत असण्याची शक्यता नाही. नोकिया कंपनी माहिती आहे? नोकिया नोकिया कंपनी माहिती आहे? पूर्वी मोबाईल फक्त नोकियाचेच असायचे, आठवत आहे का? नोकिया कंपनी विकली मागच्या दहा वर्षापूर्वी, दोन हजार चौदाला नोकिया कंपनी विकली. कंपनी विकल्यानंतर त्या कंपनीचे जे चीफ आहेत, सी ई ओ, त्यांनी पूर्ण भाषणानंतर फक्त एकच वाक्य बोलले आणि ते आजही सत्य आहे. त्यांनी सांगितलं की आमची कंपनी जगात एक नंबर होती. नोकियाचा कोणतंही प्रोडक्ट घ्या, नंबर एकचं प्रोडक्ट नोकियाचं असायचं. ते नोकिया कंपनीनंतर मोबाईलमध्ये पण पहिली कंपनी होती, त्यांनी मोबाईलचे हँडसेट तयार केले. दोन हजारचा काळ तुम्ही आठवा, फक्त सगळ्याच्या हातात नो नोकिया फोन असायचा. पण त्यानंतर त्यांना नोकिया तीच कंपनी विकायची वेळ आली आणि त्यांच्या डोळ्यात अश्रू आले. त्यांनी एकच कारण सांगितलं की आम्ही आम्हाला ही कंपनी बंद पडायची, विकायची वेळ का आली? त्याचं फक्त एकमेव कारण होतं की आम्ही वेळेसोबत बदललो नाही, आम्ही <clears throat> time सोबत आम्ही स्वतःला चेंज केलं नाही, म्हणून आम्हाला आमची कंपनी विकायची वेळ आली.
एक सिम असल्यामुळे.
का? कारण जेव्हा नोकियाने पहिले मोबाईल काढले तेव्हाच त्यांच्याकडे ते कीपॅडचे मोबाईल होते, सगळ्या फॉर्ममध्ये सगळ्या टाईपचे मोबाईलचे फॉर्म हां मॉडेल त्यांच्याकडे होते. पण जसाही स्मार्टफोन आला, सॅमसंग आला, ॲपल आला, बाकी सगळे आले, त्या स्मार्टफोनच्या मध्ये जे त्यांनी रिसर्च डेव्हलपमेंट करून जे नवीन मॉडेल आणायला पाहिजे होते ते त्यांनी तिथं दुर्लक्ष केलं. आणि बघता बघता मार्केट सगळं स्मार्टफोनचं मार्केट झालं. नंतर नोकियाने स्मार्टफोन पण आणायचा प्रयत्न केला, पण तो पण तो वेळ पूर्ण निघून गेलेला होता आणि मोबाईलच्या हँडसेटचं नव्वद टक्के मार्केट सगळ्या बाकी कंपनीने कॅप्चर केलं होतं.
तर इसेन्स काय आहे, मॉरल ऑफ the story काय आहे, आपल्याला वेळेसोबत बदलणं प्रचंड गरजेचं आहे. आपण नाही बदललो तर टाईम आपल्याला बदलेल, तो टाईम आपल्याला बदलेल, बरोबर. सकाळी आपण लवकर नाही उठलो तर सूर्य उगवायचा थांबतो का? तो त्याच्या वेळेस उगवणारच आहे. वेळ तुमचा जाणार आहे, सूर्याचा नाही. त्यामुळे आपण कसं स्वतःला बदलायचं आणि येणाऱ्या काळासोबत कसं एकरूप व्हायचं ही तुमची गरज आहे. मला माहीत नाही, पण अंदाज पुढच्या पाच वर्षानंतर जेव्हा तुमची भरती होईल ती कदाचित टोटली ए I base असेल, आर्टिफिशियल इंटेलिजन्स. त्यावेळेस कदाचित हा हा प्लॅटफॉर्म पण त्याच्या पुढे झिरो असेल. हा जो डिजिटल प्लॅटफॉर्म आहे हा पण त्याच्यासमोर झिरो असेल. त्यामुळे आपल्याला दर सहा महिन्याला आपल्या टेक्निकमध्ये चेंज करावं लागतील. आता तुम्ही तो जो आवाज ऐकला त्या डॉक्युमेंटरीमध्ये, कोणाचा ओळखीचा आवाज वाटला का? ओळखीचा आवाज होता तो? इथून पुढं अँकरची पण गरज नाहीये की आपल्याला काय बोलायचं आहे आणि आपला आवाज कसा असेल. ठीक आहे, करून होते. प्रत्येकाच्या स्किल वेगळ्या होत्या. ज्यात मला जे हजार मार्क्स अवघड वाटायचे तो I I T वाल्याला ते सोपे वाटत असतील, कॉमर्स वाल्याला दुसरे आठशे सोपे वाटत असतील, सायन्स वाल्याला तिसरे वाटत असतील. पण आपण फोकस कसं करायचा, आपली स्ट्रेंथ, आपली स्ट्रेंथ कशामध्ये आहे. कोणाची स्ट्रेंथ पळण्यामध्ये आहे तर तुमच्या पळण्यामध्ये शंभर टक्के मार्क्स आले पाहिजे. कोणाचा अभ्यास रिझनिंगमध्ये, मॅथ्समध्ये चांगला आहे तर त्याच्यामध्ये शंभर टक्के आले पाहिजे, दुसऱ्यामध्ये तुमच्या कटतील. आपल्या स्ट्रेंथ आणि विकनेस हे जर तुम्ही अनालिसिस केलं, त्याला आपण स्वॅट अनालिसिस म्हणतो, स्ट्रेंथ अँड विकनेस अनालिसिस, तर त्याच्यामध्ये तुम्हाला कळून जाईल की आपण कशावर फोकस करायला पाहिजे आणि कशावर नाही करायला पाहिजे. आणि जे येत नाही किंवा जे वीक आहे त्याच्याबद्दल जास्त काळजी करायची अजिबात गरज नाही आहे, कारण प्रत्येकामध्ये काही ना काही कमी असतात. आता इथे अकॅडमीमध्ये तुम्ही आले आहात, कोणी सायन्स करून आलं, कोणी कॉमर्स करून आले, कोणी कुठल्या डिप्लोमा करून आलेले असतील, कोणी आर्ट्स करून आलेले असतील बारावीपर्यंत. पण इथं हा इक्वल प्लॅटफॉर्म आहे. ज्यावेळेस तुम्ही रनिंग करता त्यावेळेस सायन्सवाला पुढे गेला आणि कॉमर्सवाला मागे गेला असं होतं का? हम्म? किंवा ज्यांनी M S C I T केली ते हवेत पळतात असं होतं का? ज्याला कॉम्प्युटर येतं म्हणजे तो थोडं हवेमध्ये थोडं फास्ट पळतो असं होतं का? सरांनी बरोबर ऑब्झर्वेशन केलं होतं. मला वाटलं तो कॅमेरा घेऊन पळतो तो एवढा कसा फास्ट पळत असेल. हम्म. मला ते एक ऑलिम्पिकची स्टोरी स्टोरी आठवली. ऑलिम्पिकमध्ये हंड्रेड रन्सची रेस चालू होती, कॅमेरामॅन होता, म्हणजे त्या ऑलिम्पिक्समध्ये सगळ्या जगाचं लक्ष त्या कॅमेरामॅनकडे होतं.
तो जिंकायचा तो शेवटचा पॅच असतो शंभर मीटरचा, चारशे मीटरची रनिंग होती, तर शंभर मीटर तो कॅमेरामॅन एवढा फास्ट पळाला होता, ज्याला ऑलिम्पिक गोल्ड मेडल भेटलं त्याच्यापेक्षा तो कॅमेरामॅन पुढं होता. तर कॅमेरा घेऊन त्याचं मुवमेंट त्याला कॅप्चर करायची होती. तर सगळ्या लोकांचं म्हणणं एकच होतं, ह्या चुकीच्या फील्डवर गेला, तो स्वतः पळाला असता तर ऑलिम्पिकमध्ये त्याला गोल्ड मेडल भेटलं असतं. ठीक आहे. सो पॉईंट is, आपल्या स्ट्रेंथ आणि विकनेसेस ओळखा, भेटलेली संधी आहे त्याचा शंभर टक्के वापर करा. इथं यायची इच्छा असणारे एकास पाच रेशिओ असेल, तुम्ही जेवढे आलात तर तुमचे पाच मित्र यांची त्यांची इच्छा आहे, पण कुठल्या ना कुठल्या कारणामुळे ते येऊ शकत नाही. स्वतःला विचार करून बघा. तुम्ही बारावी पास झालेला असाल, बारावीपर्यंत येण्यासाठी तुमच्या आसपासचे दहा विद्यार्थी स्ट्रगल करत असतील, ते बारावी पास झाले नाहीत की तिथपर्यंत पोहोचू शकले नाहीत. तुम्ही पहिलीपासून जे तुमचे क्लासमेट होते त्यांचा अंदाज घ्या. तुमच्या पहिलीच्या वर्गामध्ये चाळीस विद्यार्थी होते, दहावी बारावीपर्यंत येता येता अठरा विद्यार्थीच राहिले. त्यांचा विचार करा. म्हणजे तुम्ही इथपर्यंत पोहोचण्यासाठी किती लकीएस्ट आहात याचा विचार करा आणि ह्या संधीचा तुम्ही शंभर टक्के वापर करा तुमच्या फायद्यासाठी. हां, जसं सरांनी सांगितलं, तुम्ही अजिबात दुसऱ्यांचा विचार करू नका. तुम्ही फक्त तुमच्यासाठी आणि तुमच्यासाठी आणि तुमच्यासाठीच सक्सेस व्हा. तुम्ही तुमच्यासाठी सक्सेस झाल्यानंतर बाकी तुम्ही जे जगाला कॉन्ट्रीब्युशन देणार आहे, जे योगदान देणार आहे ते कितीतरी पटीने जास्त आहे. तुम्ही सक्सेस झालं एवढं जर कळालं तर तुमच्या आईवडिलांचा आनंद द्विगुणित होईल. त्यांनी आयुष्यामध्ये कधी तो आनंद अनुभव नसेल तेवढा अनुभव त्यांना होईल, म्हणजे आनंद त्यांना होईल. तुम्हाला किती झाला हे माहीत नाही, पण ते त्यांना तुम्ही पगार द्या किंवा न द्या, ते आनंदानच ते ते जग सोडून जातील. म्हणजे तुमच्या अचिव्हमेंटचं यश आहे. तुमचे भाऊ बहीण असतील छोटे मोठे, त्यांचा शिक्षणाचा प्रश्न असा सुटून जाईल. कुणाला बहिणीच्या लग्नाचं टेन्शन असेल, मुलगा सिलेक्ट झाल्यानंतर ती बहीण किती खुश होईल याचा विचार करा. तुम्ही सिलेक्ट झाल्यानंतर तुमच्या गावातले तुमचे मित्र किती खुश होतील, तुमचे शिक्षक किती खुश होतील याचा विचार करा. पण सक्सेस तुम्ही स्वतःसाठी व्हा. तुमचं आयुष्य बदललं, तुमच्या आसपासचं सगळं आयुष्य ऑटोमॅटिक बदलणार आहे. पण तुम्ही आतापासून जर दुसऱ्यांचा विचार करायला लागला, ठीक आहे, हा मार्केटमध्ये येता येता बसमध्ये बसलो होतो, लांबून एक दिसली, तिने हाय केला, आता ती पुन्हा कधी भेटेल, हा याचा विचार करतच तुमचं एक वर्ष घेतलं तर तुमची फीसही गेली, तुमचं वर्षही गेलं आणि ती बस स्टँडवाली कधी भेटणारही नाही. हा, ठीक आहे. तर बसस्टँडवाली भेटण्यासाठी तुम्ही मेहनत करा, तुम्ही सक्सेस करा, ती शोधत तुम्हाला येईल. मला वाटतं मी याच्या आधी एवढं बोललो हे काही कामाचं नव्हतं. हा? हा? हेच आहे. आपल्याला तुम्ही तुमच्या गाठीशी बांधा. तुम्हाला जर यशस्वी व्हायचं असेल तर तुम्हाला खूप स्मार्ट वर्क करावं लागेल. यशाला शॉर्टकट नाही आहे असं म्हणतात, पण तुम्हाला जाता जाता मी एक शॉर्टकट देऊन जातो. ठीक आहे, यशाला शंभर टक्के शॉर्टकट आहे, पण तो कसा असेल त्यासाठी मेहनत लागेल, त्यासाठी कष्ट लागतील, पण त्यातल्या त्यात शॉर्टकट व्हायचा, शॉर्टकट मार्गाने यश करायची शंभर टक्के शक्यता आहे. तर सचिन तेंडुलकर म्हटलं असतं की मला डायरेक्ट भारतरत्न भेटला पाहिजे, त्याला सकाळी स्वप्न पडलं असतं की मी आता गव्हर्नमेंट ऑफ इंडियाने माझं नाव सिलेक्ट केलंय आणि मला भारतरत्न भेटला, त्याला भारतरत्न भेटला असतं का? त्याला अचानक स्वप्न पडलं सकाळी, आईला किंवा पत्नीला सांगितलं की नाश्ता तयार कर, आज मला जाऊन दोनशे रन करायचे आहेत, झाले असते का? नील आर्मस्ट्रॉंग, त्याला असं वाटलं असतं की सकाळी सकाळी चला उठलोय, चहा पिला, अचानक वाटलं चला थोडं स्पेसमध्ये फिरून येऊया, आणि जगातला पहिला व्यक्ती बघू जे ज्यांना चंद्राला टच करून वापस आला. नील आर्मस्ट्रॉंग माहिती आहे ना, त्यानं चंद्रावर पहिलं पाऊल ठेवलं. आज त्याला सकाळी वाटलं आणि दुपारी जाऊन आला असं झालं असतं का? तर त्यासाठी कष्ट लागतात. तुम्हाला यशस्वी होण्याच्या अगोदर तुमच्या मनामध्ये यश तयार झालं पाहिजे. यशस्वी होण्याच्या अगोदर त्या यशाचे स्वप्न तुम्हाला अगोदर पोच पडले पाहिजे. नील आर्मस्ट्रॉंग जेव्हा त्याला वाटलं की मी स्पेसमध्ये जाऊन काहीतरी करणार आहे, तर तो फिजिकली स्पेसमध्ये जाण्याच्या अगोदर तो कितीतरी वेळा स्वप्नामध्ये तो चंद्रावर जाऊन वापस आला असेल, कितीतरी वेळा. तेव्हा तो ऍक्च्युअली फिजिकली वीस जुलै एकोणीसशे एकोणसत्तर मध्ये जाऊन तो पोहोचला. पण त्यानं जर म्हटलं असतं नाही दोन चार दिवशी प्रॅक्टिस करूया, रॉकेटमध्ये बसायचं, जायचं आणि वापस यायचं, यात विशेष काय झालं असतं का? तेंडुलकरला वाटलं असतं मी सगळे वर्ल्ड रेकॉर्ड करणार आहे, फिफ्टीमध्ये सगळ्यात जास्त, सेंचुरी सगळ्यात जास्त, मॅचेस सगळ्यात जास्त, असं जर त्याला वाटलं असतं आणि त्याने महिनाभर प्रॅक्टिस करून केलं असतं, तो झाला असता का? त्याने कितीतरी वेळात वर्ल्ड रेकॉर्ड बनवण्यापेक्षा त्याने स्वप्नाचे वर्ल्ड रेकॉर्ड बनवले असते. मी आज असं खेळणार, आज मी श्रीलंकेविरुद्ध दोनशे मारणार म्हणजे मारणार, पण तो दोन रनमध्ये कधी कधी आउट झाला असेल, पण त्याने जिद्द सोडली का?
तर शॉर्टकट असा आहे की तुम्ही तुमचे स्वप्न आधी डिसाईड करा, तुम्ही तुमचे गोल अगोदर डिसाईड करा, तुम्हाला कुठे जायचं हे डिसाईड करा आणि त्या दिशेनं कंटिन्युअसली फक्त दोनच वर्ड तुम्ही कंटिन्यू फॉलो करा आणि that is the shortcut, positive thinking. Positive thinking हे दोनच शब्द आहेत जे तुम्हाला सकारात्मक विचार, जे तुम्हाला कायमस्वरूपी तुमच्या संकटावरती मात करून तुम्हाला गोलपर्यंत पोहोच पोहोचवतील. तुम्हाला जर आज मनात वाटायला लागलं की येणारी भरतीमध्ये एक जरी जागा असेल, परभणी जिल्ह्यात एक जरी जागा असेल, मी त्या एका जागेवर फॉर्म भरणार आणि हजारो विद्यार्थ्यांमध्ये मी टॉप राहणार, ह्याचे समजून तुम्हाला आजपासून पडत असते, गॅरंटी लिहून घ्या, तुम्ही परभणी जिल्ह्यामध्ये फर्स्ट येणार, गॅरंटी. तुमच्या यशामध्ये पूर्ण एक भिंत तयार करून ठेवलेली असली पाहिजे. निगेटिव्ह थॉट्सला अजिबात एंट्री नाही, होणार नाही हा शब्द आपल्या डिक्शनरीतून काढून टाकला पाहिजे. मी करू शकत नाही हे शब्द आपल्या भिंतीच्या आतमध्ये आलाच नाही पाहिजे. सकाळी उठल्यापासून मी करू शकतो, सकाळी उठल्यापासून जे मेजर करते ते मी करायला तयार आहे. सकाळपासून जे मला वर्गात शिकवलं जाईल मी ते नोट्स काढेल, मी त्याचा अभ्यास करेल, मी त्याचे उत्तरं देईल. उद्याच्या रविवारी जी टेस्ट होईल त्याच्यामध्ये शंभर टक्के मार्क्स घेईल. ह्याच्यात तुमचे विचार हे चोवीस तास तुमच्या डोक्यात चाललं पाहिजे. एक यश भेटण्यासाठी हजार वेळा तुम्हाला तोच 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 तो विचार करावा लागेल. एकदा तुमचा पॉझिटिव्ह माइंडसेट झाल्यानंतर ते माइंड तुमच्या पूर्ण बॉडीला चालना देतो की पॉझिटिव्ह कसं व्हायचं, ते काम कसं करायचं, यशस्वी कसं व्हायचं. जर तेच समजा एखाद्याने ठरवलं की आता मी माझं वेट कमी करायचं आहे, वजन कमी करायचं आहे, आता मला खूप हेल्दी व्हायचं आहे, आणि सकाळी उठल्या उठल्या एकदम हेल्दी ब्रेकफास्ट केला, ठीक आहे, फ्रूट्स घेतले, ज्यूस घेतला, ठीक आहे, कुठलंही ऑइली काही खाल्लं नाही, एकदम हेल्दी खाल्लं, आणि जसं घराच्या बाहेर पडलं वडापाव दिसला चालूच आहे, बर्गर दिसलं चालूच आहे, हम्म? जे रस्त्यात दिसलं जंक फूड ते आपण खाल्लं दिवसभर, तुम्ही हेल्दी व्हाल का? तसंच पॉझिटिव्ह विचारांचं आहे. तुम्ही फक्त सकाळी उठल्या उठल्या आंघोळ करेपर्यंत पॉझिटिव्ह आहात, नाश्ता करेपर्यंत, एकदा बाहेर पडलं की मग तीच दुनिया चालू, तुमच्या त्या पॉझिटिव्ह विचारांना काय फरक पडेल का? तुम्हाला डिसाईड करावं लागेल कुठेतरी, हे आहे आता मला पॉझिटिव्ह सकारात्मकच बघायचं आहे, कुठलाही समस्या असो, काही अडचण असो, मला माझ्या ध्येयापासून कोणी थांबवणार नाही. हे तुम्ही एकदा ठरवलं आणि त्या दिशेने विचार करायला लागला की तुमची बॉडी तुम्हाला सिग्नल द्यायला चालू केली की तू काय करायला पाहिजे.
बाकी कोण्या गुरुची किंवा कोणाची गरज नाही. तुमची बॉडीच तुम्हाला सांगेल की तुम्हाला आज करायला काय पाहिजे. गोळा फेकीमध्ये कमी आहे, आज काय करायला पाहिजे. लांब उडीत कमी आहे, आज काय करायला पाहिजे. रनिंगमध्ये कमी आहे, आज काय करायला पाहिजे. सायन्स कळत नाही, तुम्हाला काय करायला पाहिजे. पण तुमचे विचार काय पाहिजे? भरती, भरती आणि भरती. मी करणार, करणार, करणार. ठीक आहे, मी इथून अपयशी होऊन वापस जाणारच नाही. तर याशिवाय आपण आपल्या ध्येयापर्यंत कधीच पोहोचू शकत नाही. त्यामुळं एक तर आम्ही हा प्रयत्न केलेला आहे की तुम्हाला बेस्ट टीम तर द्यायची आहे. बेस्ट टीम दिल्यानंतर जे तुमच्या क शॉर्टकमिंग्स होत्या, तुम्हाला जे काही गोष्टी मिळत नव्हत्या इथे, त्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मच्या मार्गाने राज्यातले बेस्ट, राज्यातले नाही पण देशातले बेस्ट असे सर्व तुम्हाला यू पी एस सीला शिकवलेले आहेत त्यांनी. हां, यू पी एस सीला सुद्धा त्यांनी यू पी एस सीच्या विद्यार्थ्यांनी शिकवलेलं ते आहे. तर ते आता आपल्या भरतीच्या विद्यार्थ्यांना शिकवत आहेत. म्हणजे त्या स्टँडर्डचे लोक आपण आपल्या टीममध्ये घेतलेले आहेत. तर त्यामुळं तुम्हाला इथे आमच्या बाजूने द्यायचं असं काहीही ठेवलेलं नाही आहे. तर आता आपल्याला फक्त एकच करायचं आहे की तुमचा जो गोल्स आहेत ते तुम्ही ते गोल्स स्मार्ट गोल्स करा. चार पाच वर्ड्स तुम्ही लिहून घ्या की गोल आपली सेटिंग कशी असली पाहिजे. Goal setting S M A R T, smart. Smart तर सगळ्यांनाच व्हावं वाटतं, वाटतं की नाही? सगळ्यांना स्मार्ट व्हावं वाटतं की नाही? सेट करायचे की त्याच्यामध्ये मल्टिपल गोल तुम्ही सेट केले, खूप मला हे पण व्हायचे, ते पण व्हायचे, ते पण व्हायचे, ते पण व्हायचे, ॲट अ टाइम कधीच त्या गोष्टी होत नसतात. त्यामुळे तुमचं गोल जे आहे ते स्पेसिफिक असलं पाहिजे. यस, स्मार्टमधलं यस म्हणजे स्पेसिफिक गोल. मला हे करायचं तर हेच करायचं. तुमचा फॉर एक्झाम्पल तुमचा गोळा फेक कमी आहे, यम गोल तुमचं मिजरेबल असलं पाहिजे. गोल तुमचं मिजरेबल असलं पाहिजे. नाही मी गोळा फेकणार, लांब फेकणार, अरे पण लांब म्हणजे किती? आज तुमचा पाच मीटर जातोय, ठीक आहे, तर तुम्हाला गोल तुमचा अचीव किती करायचं आहे? या उद्याच्या रविवारच्या एक्झाममध्ये मी भरपूर मार्क्स घेणार, काय असलं पाहिजे? अचिवेबल. ठीक आहे, आपण उगाच पहाड तोडून घेऊन येतो, हां, आपण काय सगळेच हनुमान नाही आहेत की उचलला पहाड, सांगितलं ह्या भरती परीक्षेत पास व्हायचे, परभणीमध्ये पहिला यायचंय, म्हणजे आपण जाऊन सगळ्याच काय गोष्टी केल्या आणि मी झालो असं होत नाही. मग ते माउंट एव्हरेस्ट पण आपण चढू शकतो, पण कधी? एका दिवशी नाही. त्याचे टप्पे असतात, एक बेस कॅम्प असतात. पहिल्या दिवशी पाचशे फूट मीटर चढायचे, नंतर दोनशे, नंतर शंभर, पन्नास, वीस वीस मीटरवर जाऊन तुम्हाला तिथे तुम्हाला एक एक मुक्काम करावं लागतात. तेव्हा जाऊन कुठं पाच हजार चार हजार आठशे मीटर आपण तो हाईट अचीव करू शकतो. एकानं सांगितलं की मी आज सकाळी चालू करणार आणि संध्याकाळी जाऊन माउंट एव्हरेस्टवरती पोहोचणार, शक्य आहे का? मग आपलं गोल कसं असलं पाहिजे? अचिवेबल. भले तुम्हाला आउट ऑफ मार्क्स पाहिजेत, टाइम बाउंड, बरोबर? नाही तर तुमचा जर पंचवार्षिक प्लॅन असेल, हां, या वर्षी मी फक्त गोळाफेक करणार, पुढच्या वर्षी रनिंग करणार, त्याच्यानंतर रिझनिंग आणि मॅथ्स करणार, नंतर मराठी करणार, ठीक आहे, आणि मग जमलंच तर मग एक्झाम देणार. हं? असा पाच वर्षाचा प्लॅन असेल तर यश मिळेल का? That has to be time bound, बरोबर? तुम्हाला माहिती पाहिजे तुमच्याकडे बारा महिने आहेत, बारा महिन्यामध्ये तुमचं आत्ताचं काय अचिव्हमेंट आहे आणि दर महिन्या महिन्याला, आठवड्या आठवड्याला तुम्हाला काय काय अचिव्हमेंट करायचे आहे. तर हे जर तुम्ही स्मार्ट वर्क केलं तर मला वाटतंय तुम्हाला यशापासून कोणी दूर ठेवू शकत नाही. स्मार्ट वर्क म्हणजे तुम्हाला एक <clears throat> तुमचं गोल सेट करण्याचं आणि अचीव करण्याची एक पद्धती झाली, पण त्याचं बेसिक काय? Positive thinking. That is the only shortcut. Positive thinking तुम्हाला कोणी सांगेल, बरोबर? किंवा तुम्हाला दिसत असेल की म्हणजे आम्ही शंभर जण इथे होतो आणि त्यातल्या फक्त दहाच झाल्या, बरोबर? तर मग तुम्ही काय, आपण होणारच नाही ह्या भावनेत जाल. पण या दहाच हे काही आजचा एंड रिझल्ट नाहीये. हां, कोणी एक दोन आपल्या जेवणाला पण लेट झालेला आहे, त्यामुळं जास्त ऐकायची आपली कॅपॅसिटी नसेल याची मला पूर्ण जाणीव आहे. ठीक आहे, आता मी किती नाही, टाळ्या वाजवणार नाही, आता कोणी बोलत नाही, चालतंय. तर म्हणजे सरांचे एवढे तुमच्या सूचनेचा आदरच केला जाईल, तुम्हाला काही त्रास होणार नाही याची खात्रीच घेतली जाईल. इथं अकॅडमीवरती कुठल्याही चुकीच्या प्रॅक्टिस चालत नाही. तुम्हाला पहिल्यापासून सांगितलेलं आहे, नेहमी सांगतो, इथे आम्ही कोणाला पैसे घेऊन नोकरी लावतो हे आजपर्यंत कधी सांगितलेलं नाही आणि सांगणारही नाही. कोणी सांगत असेल तर तुम्ही डायरेक्ट मला नाव सांगा. तुमच्या फीसशिवाय तुम्हाला कुठलेही एक्स्ट्रा पैसे इथं लागत नाहीत, तुम्हाला कुठल्याही गोष्टीचा इथं पैशासाठी त्रास दिला जाणार नाही. तुम्ही फक्त आपली वेळेवरती फीस द्या, तेवढी फीस तुमच्यासाठीच लागते, कारण महिन्याला आपण हार्डली दोन ते तीन हजार रुपये तुमच्याकडून घेतोय. ते कसं सुविधा देण्यासाठी हे सगळे टीचर्स आहेत, यांचा यायचा जायचा खर्च असतो, त्याच्यासाठी <clears throat> digital platform केला आहे, त्याचं मेंटेनन्ससाठी आपण एक्स्ट्रा काहीही तुमच्याकडून घेत नाही. तुमच्या फीस तेवढ्या रेग्युलर द्या, बाकी तुम्हाला एक्स्ट्रा कोणीही काही मागणार नाही. आणि याच्यापेक्षा तुम्हाला काही तर त्रास असेल, काही तुमच्या सूचना असतील अकॅडमिक्सविषयी, तुमच्या भरतीविषयी तुम्हाला काही माहिती पाहिजे असेल, कोणतीही माहिती असेल, काही असेल, तुम्ही कधीही विचारू शकता. पुन्हा एकदा सर्व मित्रांचे, सर्व मान्यवरांचे, माझ्या वैयक्तिक माझ्यातर्फे त्यांचे खूप खूप धन्यवाद, त्यांचे धन्यवाद मानतो. आणि आपल्या सर्वांसाठी पुढच्या बॅचला जेव्हा म्हणजे पुढच्या प्रोग्राम जेव्हा होईल जूनमध्ये, तेव्हा तर मला आता सगळे तुम्ही युनिफॉर्ममध्ये दिसाल असे मी अशी अपेक्षा व्यक्त करून आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
म्हणजेच ज्ञानाचा दिवा स्थापन केला आहात आपण. यश प्राप्त करण्यासाठी तुम्ही पंचसूत्री आहे चा फॉर्म्युला सांगलात विद्यार्थ्यांना. ध्येय, जिद्द, चिकाटी आणि आत्मविश्वास, त्याचबरोबर मेहनत असणं आवश्यक आहे. जीवनामध्ये यशस्वी होण्यासाठी योग्य फील्डची निवड करा असं अनमोल विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केला. यशाचा शॉर्टकट पण तुम्ही सांगितला. जीवनामध्ये खरंच यशस्वी व्हायचं असेल तर पॉझिटिव्ह थिंकिंग असणं गरजेचं आहे. जोपर्यंत माणूस पॉझिटिव्ह होत नाही तोपर्यंत माणूस यशस्वी कधीच होत नाही. तर यामध्ये आम्हा सर्वांना तसेच विद्यार्थ्यांना असं अनमोल असं मार्गदर्शन केलं, त्याबद्दल धन्यवाद व्यक्त करतो.